दादा, संजय राऊत असं म्हणते की सरकारनं जुन्याच नोंदी दाखवल्या आहेत आणि तुमच्या अ, तोंडाला पाणी पुसलंय म्हणून.
कोण म्हणलं?
संजय राऊत म्हटले.
नाही नाही, साहेबांचा काय गैरसमज असेल, कारण आत्तापर्यंत सगळ्या नोंदी काय आहे माझ्या अंदाजे सांगतो मी तुम्हाला, एक आकडा मागं पुढं होऊ शकतो. ऐंशी ब्याऐंशी टक्के विदर्भात आरक्षण, वरच्या मराठ्यांना काही नाही आहे. पश्चिम महाराष्ट्र हे पंचेचाळीस ते पंचावन्नच्या आसपास आरक्षण, वरचं पंचेचाळीस टक्के नाही आहे, वरचे मराठा आहेत. तसंच पद्धत कोकण खानदेश अशीच आहे आणि मराठवाड्यात तर पूर्णच आहे. तिकडं हे चार विभाग आहे, तिकडं सहज सापडतात नोंदी, लक्षात घ्या, तिकडं सहज सापडतात म्हणून ह्या आकडा दणादण वाढला आहे. त्यांना वाटतं एवढा आकडा गेला कसा, तिकडं सुद्धा आरक्षण शंभर टक्के नाही आहे, मग त्यांच्याकडं सहज ते उपलब्ध होत्यात आणि मराठवाड्यात कसरत करावं लागते म्हणून तिकडच्या जास्त निघाल्या. हे मी त्यांना विचारलंय दोनदा, हां एकदा नाही दोनदा, मला सुद्धा गैरसमज होताच, ह्या नव्या आहेत का जुन्या आहेत डिक्लेअर करा, सरकारला दोनदा सांगितलं, पण त्यांनी डिक्लेअरच नाही केलं. आता त्यांनी त्याशी सत्तावन्न लाख सापडल्या असं लिहून दिले, त्यामुळं नव्याच धरल्या. मग आता ते उत्तर तर द्याय ना, जुन्या काय लिहून देते मग. म्हणजे एक साधारण आपण एक अंदाजा लावायचा, त्यांनी का जव्या आहेत जुन्या आहेत का नव्या आहेत सांगितलं नाही, आणि मी बी जबाबदारीने सांगत नाही नव्या आहेत का जुन्या आहेत. मला शंका आली तर मी विचारलं होतं, त्यांनी सांगितलं नाही. पण ज्या अर्थी त्यांनी आकडाच दिला आता की सत्तावन्न लाख नो नोंदी सापडल्यात, मी चोपन्न म्हणलो होतो, नुसतं अंतरवालीहून मुंबई जोस तर तेवढ्या सापडल्या, ते म्हणले सत्तावन्न लाख आकडा झाला आणि एकोणचाळीस लाख वाटप केल्यात. मग मला सांगा आता, बरं बाकी सगळ्या जुन्या एकोणचाळीस लाख का होईना नव्या वाटल्या ना, वाटल्यात म्हणल्यावर एक अंदाज जरूर ह्या सगळ्या नव्या आहेत, फक्त आता मराठ्याला आडं पडायचं म्हणून काहीतरी म्हणायचं आहे, परंतु यांचा गैरसमज नाही होऊ शकत, ते त्याचा होतो, ते जे दुसऱ्याचं ते काहीही करतं, मोकळं बोल बरळत आहे.
बरं, दादा, विषय असा आहे की तुम्ही असे म्हणाला प्रेसमध्ये आणि सरकारने तुम्हाला असं आश्वासन दिलं की आंतरवालीसह राज्यभरातील सर्व मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेणार, पण काल फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की मराठा आंदोलकावरील गुन्हे सरसकट आम्ही मागे घेणार नाही.
मग आंदोलन सुरू राहणार, मागे नाही घेणार तर ही दणका सुरू राहणार.
पाटील, आता आंदोलन यशस्वी झालं, आपण घरी कधी जाणार?
एकतीस तारखेला
दादा, पंकजा मुंडेंनी
एकतीस तारखेला वेळ नाही दिला, आलेले ते गावकरी,
पंकजा मुंडेंनी
अं, पंकजा मुंडेंनी स्वागत केलंय ओबीसी मध्ये, मग एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावं असं एक आव्हान त्यांनी केलेलं आहे तुम्हाला.
एक मराठा लाख मराठा म्हणण्या.
दोन्ही आम्हीच आहेत, ओबीसी आम्हीच, एक मराठा ओबीसी मराठा कोटी मराठा आम्हीच, मराठा आम्ही ओबीसी आम्ही, कारण शेतकरी आम्हीच आहेत आणि लढाऊ क्षत्रिय मराठी आम्ही, दोन्ही आम्हीच.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.